जेवण
काहीतरी थोडंसं
जेवण
काहीतरी थोडंसं आम्हाला साडेपाच वाजता मोकळं करा.
जेवण.
आज येण्याचं प्रायोजन काय?
बुलढाण्यामध्ये आमचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय प्रताप जाधव साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं जी यंत्रणा या ठिकाणी सुरू आहे त्याचा आढावा घेण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानं आज मी इथं आलेलो आहे. आणि खात्री देखील आहे, आढावा घ्यायची देखील आवश्यकता नाही. प्रतापराव जाधव शिवसेनेच्या धनुष्यबाण निशाणीवर महायुतीचे उमेदवार म्हणून लाखो मतानं निवडून येतील याची मला पूर्ण खात्री आहे.
तर संजय राऊतांनी एक टीका केली की शिंदे गट जो आहे, म्हणजे शिवसेना हे भाजपाच्या रखेलीच्या भूमिकेत आहे, अशी टीका केली.
मला असं वाटतं की राजकारणामध्ये हीन दर्जानं किती बोललं जातं ह्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. त्याच्यामुळे त्यांनी अशा पद्धतीनं शिवीगाळ केली किंवा अशा पद्धतीनं अर्वाच्य भाषेमध्ये बोललो म्हणून आम्ही बोलावं ही काय Maharashtra च्या राजकीय संस्कृतीमध्ये बसत नाही. आणि मला आपल्याला देखील विनंती करायचं आहे की गेले कित्येक महिनं आपण दर साडेनऊ वाजता होणाऱ्या पत्रकार परिषदेची फारच दखल सगळे घेतात, ते अदखलपात्र आहेत. उबाठाला चार जूनला देखील जनता नाकारणार आहे हे निर्विवाद सत्य आहे. आणि किती त्यांनी आदळआपट केला, किती त्यांना पोटदुखी झाली तरी चार जून नंतर नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान होणार आहेत. चारशेपेक्षा जास्त जागा निवडून येणार आहेत आणि Maharashtra मध्ये एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली पंचेचाळीस पार आम्ही करणार आहोत.
संजय राऊत म्हणतात की मी पस्तीस पार करणार आहोत
देशात ना
Maharashtra.
नाही चुकले असतील ते, पण ज्यांना विरोधी पक्ष नेता मिळत नाही, ज्यांना स्वतःचा पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही, ज्यांना स्वतःचं काय अस्तित्व नाही, ज्यांचे पंतप्रधान पदाचे उमेदवार होते ते वेगळे झाले, ज्यांच्या भारत जोडोमुळं अनेक राज्य पराभूत झाली, अशा अलायन्सकडनं फारच त्यांचा आत्मविश्वास. पण मला असं वाटतं की तुम्ही त्यांना एक परत एकदा प्रश्न विचारला पाहिजे की ते कदाचित सगळी दहा वर्षाची पार्श्वभूमी काँग्रेसची बघून पस्तीस जागा तरी आमच्या भारतामध्ये येतील असं म्हणाले असते.
तर भावना गवळी नाराज होते, त्यांचं म्हणजे मनधरणी कशी केली आपण, कशी?
भावनाताई ह्या शिवसेनेच्या नेत्या आहेत, समंजस नेत्या आहेत. त्यांची भेट ही दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री महोदयांशी झाली, त्याचा मी साक्षीदार आहे. त्यांचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी हे एकनाथ शिंदे साहेबांना भेटले. त्यांचा मान सन्मान जो पक्षामध्ये होता, जो ज्या ठिकाणी होता तसाच मानसन्मान ठेवण्याचा निर्णय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की आजची पत्रकार परिषद ही पुन्हा भावनाताई सक्रिय होतील. त्या सक्रिय नव्हत्या अशातला भाग नाही, त्यांच्या मातोश्री देखील आजारी होत्या, मुंबईला ॲडमिट होत्या आणि त्याच्यामुळे भावनाताई आजपासून सक्रिय होतील याची खात्री.
राज्यामध्ये विदर्भामध्ये जास्त सर्वात जास्त मुसळधार पाऊस आणि गारपिटीने शेतकरी हवालदिल झाले, उद्ध्वस्त पिकं झालेली, त्यांच्याकडे कसे पाहतात, कशा पद्धतीने मदत होते?
आचारसंहिता जरी असली तरी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी यांनी पूर्ण ह्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि संबंधित विभागीय आयुक्तांना त्या त्या ठिकाणी जाऊन तात्काळ पंचनामे झाले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे या सूचना दिलेल्या आहेत.
नारायण राणे म्हणतात की म्हणजे भाजपामध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीसांनी त्यांना रस्त्यामध्ये अडवलं आणि विचारलं की भाजपामध्ये या, जास्त मागे लागला मी भाजपमध्ये आलो असं, देवेंद्र फडणवीस जास्त मागे लागला मी भाजपामध्ये आलो असं नारायण राणे म्हणतात.
हे देवेंद्रजींनी राणेसाहेबांना पक्षामध्ये, भाजपा पक्षामध्ये घेतलं असेल तर त्यांचा कायमस्वरूपी सन्मानच केलेला आहे. मला असं वाटतं की भाजपामध्ये आमदार नितेशजी देखील आमदार म्हणून काम करतायत. स्वतः राणेसाहेब राज्यसभेवर होते, राज्यसभेचे त्याच्यानंतर केंद्रीय मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यामुळं कुणामुळे त्यांचा पक्षप्रवेश झाला हे तर काय मला सांगून त्यांनी केलेलं नाही, परंतु भाजपामध्ये नक्कीच राणेसाहेबांचा मानसन्मान झालेला आहे, त्याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही.
अमोल गजानन कीर्तीकर म्हणतात की आता ईडीची गरज नाही, ईडीची चौकशी गरज नाही असं म्हणतात.
नाही, मला कीर्तिकर साहेब काय बोलले मला माहिती नाही आणि कीर्तिकर साहेबांची माझी चर्चा देखील झालेली नाही. मी आज रात्री मुंबईमध्ये जाणार आहे, मी कीर्तिकर साहेबांची चर्चा करेन आणि मगच त्याच्यावर भाष्य केलेलं योग्य ठरेल.
डॉक्टर प्रकाश आंबेडकरांनी, जे वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर त्यांनी एक आरोप केला की भाजपासोबत महाविकास आघाडीने वीस जागा फिक्स केल्या आहेत, त्याच्यामध्ये बुलढाणा सुद्धा आहे.
नाही, हा आरोप महाविकास आघाडीवर आहे ना, त्याचं उत्तर साडेनऊ वाजता उद्या सकाळी द्यावं ना. मुद्दा असा आहे की हा आरोप आमच्यावरचा नाही आहे. मला तर असं वाटतं म्हणजे मॅच फिक्सिंगमध्ये त्यांचा हात धरणारा कोण नाही महाविकास आघाडीमध्ये. तुम्हाला अनेक ठिकाणी जाणवलं असेल की अनेक ठिकाणी मॅच फिक्स झालेली आहे, ते तुम्हाला चार जून नंतर कळेल. आणि पाहिजे तर आता जाताना मी कागदावर काही जागा लिहून तुमच्याकडे देतो, चार तारखेला तो गोपनीय अहवाल तुम्ही ओपन करावा, त्या त्या ठिकाणी यांचं मॅच फिक्सिंग झालं याची कल्पना आम्हाला आहे. यांनी आजपर्यंत मॅच फिक्सिंग करण्याशिवाय काहीही केलेलं नाही.
जे यांच्या विरोधामध्ये उमेदवार देऊ नये असं पाहतात.
काय काय काय
जयकुमार गोरे जे आहेत ते म्हणतात की उदयनराजेंचा त्यांच्या गादीचा मान ठेवत त्यांच्या विरोधामध्ये उमेदवार देऊ नये असं पाहतात.
देऊ नये. आता हा सातारा मतदारसंघातला बहुतेक विषय आहे, मला डिटेल तिथली माहिती नाही, अजून उमेदवार जाहीर झालेत की नाही पण मला माहीत नाही साताऱ्याचे. परंतु जो कोण भाजपाचा, भारतीय जनता पक्षाचा जागा सोडली असेल तर उमेदवार असेल, शिवसेनेला जागा सोडली तर शिवसेनेचा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जागा सोडली असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल, सातारा लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा महायुतीचा असेल.